निसर्गाची प्रत्येक गोष्ट ही एक जादू आहे, पण त्यातील सर्वात नाजूक आणि सुंदर जादू ती म्हणजे एका अंड्यातून जन्म घेणाऱ्या छोट्या बालपक्षाची कहाणी. आई पक्षी आपल्या घरट्यात अंडी घालते. काळजीपूर्वक सुरक्षित ठिकाणी. दिवसाचे उबदार ऊन आणि रात्रीची शांत झोप या दोन्हींची साथ त्या अंड्यांना मिळते. ही ऊब म्हणजे प्रेमाचं कवच. आई पक्षी कितीही भुकेली असली तरी ती आपल्या अंड्यांना एकटी सोडत नाही, कारण त्यातच तिचं मातृत्व असतं. काही दिवसांनी अंड्याला आतून एक हळवा आवाज उमटतो. एक छोटासा जीव आतून स्पंदने देत असतो. शेवटी एका क्षणात फुटतं ते कवच आणि येतो जन्म, एका नाजूक, डोळे न उघडलेल्या, पिसही नसलेल्या बालपक्षाचा. सुरुवातीला तो पूर्णतः आईवर अवलंबून असतो. खाणं, ऊब, सुरक्षा सगळं आई करते. दिवसेंदिवस आई पित्याची मेहनत, त्यांचा आहार आणि प्रेम यामुळे तो जीव हळूहळू बळकट होतो. आता त्याला पिसं यायला लागतात, डोळे उघडतात, तो आवाज काढतो, आईच्या बोलण्याला प्रतिसाद देतो. एक दिवस असा येतो जेव्हा तो घरट्याच्या कडेवर उभा राहतो, खाली नजर टाकतो, घाबरतोही, पण पंख उडवतो. पहिला प्रयत्न, पहिली झेप. आणि तेव्हा तो शिकतो उडणं. आई पित्याच्या मार्गदर्शनाखाली तो आता स्वावलंबी होतो. घरटं मागे राहतं आणि पंख घेऊन तो उडू लागतो स्वप्नांच्या दिशेनं. अशा प्रकारे एका छोट्या अंड्यापासून सुरू झालेला प्रवास बनतो निसर्गातला एक अद्भुत चमत्कार आणि शिकवतो आपल्याला प्रेम, संयम आणि स्वावलंबनाची खरी परिभाषा. अशा प्रकारे एका छोट्या अंड्यापासून सुरू झालेला प्रवास होतो निसर्गातला एक अद्भुत चमत्कार आणि शिकवतो आपल्याला प्रेम, संयम आणि स्वावलंबनाची खरी परिभाषा. तुम्हाला हा एपिसोड आवडला तर Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन माहितीसह एका नव्या निसर्गकथेच्या प्रवासात. धन्यवाद.